You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. नांदेडच्या कंधार तालुक्यातील कवडा येथील दत्त मंदिर परिसरात चौदा डिसेंबर रोजी दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडला. गावकऱ्यांच्या वतीने गेल्या तीस वर्षांपासून दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अखंड दत्तनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते व दत्त जन्मोत्सव सोहळ्याच्या द भ प बालाजी देशमुख गुरुजी यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. गुरुजींची तेहतीस वर्षांपासून परंपरा कायम ठेवली. दत्तनाम सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायक, वादक, भजनी मंडळ यांची उपस्थिती होती. दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.
या ठिकाणी दत्त प्रगट दिन साजरा होतो. सर्व गावकऱ्याच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या ठिकाणी दत्त महोत्सव फार उत्साहाने साजरा होतो. आणि इथं गेल्या अनेक वर्षापासून, शंभर दीडशे वर्षापासूनची ही परंपरा आहे, परंतु वस्तुस्थिती प्रगट दिन कीर्तनाच्या माध्यमातून जर म्हणलं तर तीस वर्षापासून या कवठा पावन नगरीमध्ये आम्ही साजरी करतो.
अ, या आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे आपण अभंगातून सांगा.
हो, तर आज अनुसयामाईची इच्छा होती. लोक म्हणतात जयंती दत्त जयंती आहे, जयंती या शब्दाचा अर्थ जन्म होतो, परंतु दत्त जयंती नव्हे, हा प्रगट दिन आहे. अनुसया माईची केवळ इच्छा होती की दत्त मी ज्या देवाची भक्ती करतो तो देव माझ्या करतळावर प्रगट व्हावा, ही इच्छा होती. म्हणून मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या या दिवशी रोहिणी नक्षत्रावर दत्त महाराज अनुसया माईच्या इच्छेखातर प्रगट झाले.
अ, या पावन पर्वावर आपण अ, काय सांगाल मानव अ, समाजाला?
तर माझी एक सर्वांना विनंती आहे की एक तरी गुण अनुसया अनुसया माईचा समाजानं जर घेतला तर आज समाजामध्ये एवढं परिवर्तन होईल. आतापर्यंत खरं तर पतिव्रता सतीपतिव्रता आपण परमार्थ करतो, पण परमार्थ खरा परमार्थ कसा करावा ही अनुसया माईने जगाला उपदेश करून दाखवला आणि अनुसया माईचा या निमित्ताने एक तरी गुण घ्यावा एवढी अपेक्षा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.